महाड पोलादपूर तालुका हद्दीतील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत तसेच पोलादपूर महाबळेश्वर महामार्गालगत असणाऱ्या हॉटेल्स आणि धाब्यावर मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूची विक्री ही अवैधरित्या राजरोसपणे सुरू आहे. बिअर शॉपवाले तर मद्यपींना बारसारख्या सुविधा पुरवत आहेत, त्यामुळे बार मालकांचे नुकसान होत असल्याचे चित्र देखील उघड झाले आहे. मुंबई गोवा महामार्गावर चांढवे बुद्रुक गावाच्या हद्दीत असणाऱ्या हॉटेल स्वाद या हॉटेलवर दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता केलेल्या धडक कार्यवाहीत देशी विदेशी दारूची विक्री होत असल्याचं आढळून आलं. यामध्ये Royal Stag, D S P Black, McDowell's, G M संत्रा असं एकूण आठ हजार पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हॉटेल मालक विवेक किशोर मोरे, राहणार महाड, जिल्हा रायगड याच्या विरोधात मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच चायनीज विक्रेते, हॉटेल्स, ढाबे यांच्या मालकांना मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे एकोणपन्नास अन्वये नोटीस बजावण्यात आली आहे. सदरील कार्यवाही राज्य उत्पादन शुल्क जिल्हा अधीक्षक रवी किरण कोल्हे यांच्या आदेशानं निरीक्षक सतीश गावडे, उपनिरीक्षक संजय वाडेकर, उपनिरीक्षक एस टी जाधव आणि जवान गणेश झोरे यांनी केली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.